Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाच्या एकीकरणासाठी दिलेल्या अमूल्य योगदानाला अभिवादन करणे तसेच एकात्मता, ऐक्य व सामूहिक शक्तीचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत या दौडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाबूराव जमादार, माजी सभागृह नेते संजय कोळी, राजकुमार पाटील, अजित गायकवाड यांची उपस्थिती होती. सकाळी सात वाजता तुळजापूर वेस येथील हुतात्मा स्तंभापासून एकता दौडला सुरुवात करण्यात आली. पुढे ही दौड मधला मारुती, कोंतम चौक, माणिक चौक मार्गे व्ही रा पाटील व्यापारपेठ येथील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयासमोर विसर्जित करण्यात आली. यावेळी चौका चौकात दौडीचे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. या दौडमागील आपली भूमिका स्पष्ट करताना माजी नगरसेवक किरण देशमुख म्हणाले, या दौडीमध्ये नागेश भोगडे, अमर पुदाले, सचिन कुलकर्णी, देविदास खेडेकर, गणेश साखरे, शेखर सिद्धार्थ मंजली, सुजित चौगुले यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.